नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
अध्यक्ष महोदय, ज्ञानराधा मल्टी स्टेट याच्यामध्ये अनेक ठेवीदाराच्या ठे ठेवी अडकलेल्या आहेत. या ठिकाणी जवळजवळ वीस हजार आठशे दोन ठेवीदार आणि अकराशे एकवीस कोटी इतक्या रकमेची फसवणूक झाली हे शासनाने मान्य केलेलं आहे. माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांच्या नावावर असलेल्या ऐंशी स्थावर मालमत्ता एम पी आय डी अंतर्गत प्रस्ताव गृह विभागाकडे पाठवलेला आहे. हा प्रस्ताव जर गृह विभागाने मान्य केला तर ह्या मालमत्ता मालमत्तेचा लिलाव करून काही प्रमाणामध्ये ठेवीदारांचे पैसे परत व्हायला त्याची मदत होणार आहे. तर या प्रस्तावास गृह विभाग लवकरात लवकर मान्यता देऊन पुढची कारवाई होण्यासाठी या ठिकाणी पाठवणार का, हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
महाराष्ट्र टुडे चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे, सबस्क्राईब जरूर करून घ्या. आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर यावेत यासाठी बेल आयकॉनला क्लिक जरूर करा.
सन्माननीय प्रकाशदादा सोळंकेंनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, ज्ञानराधाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात छोटे छोटे जे ठेवीदार आहेत या ठेवीदारांना त्यांची फसवणूक झाली आहे. जवळपास अकराशे कोटी रुपयाची फसवणूक झाली आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात छोट्या ठेवीदारांमध्ये आक्रोश देखील आहे आणि म्हणूनच जवळपास या ऐंशी प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या आयडेंटिफाय केल्या होत्या. या संदर्भातला जो एम पी आय डीचा प्रस्ताव गुन्हे शाखेने पाठवला होता तो एम पी आय डीचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. आता त्या प्रस्तावामुळे या ऐंशी ज्या काही प्रॉपर्टीज आपण ब्लॉक करून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या आता जप्त करता येतील आणि एम पी आय डीच्या कायद्याप्रमाणे त्याचा लिलावही करता येईल. प्राथमिकदृष्ट्या पोलिसांचं मत असं आहे की या सगळ्या प्रॉपर्टीजची जी काही किंमत आहे ही सहा हजार कोटी रुपये आहे. त्याच्यामुळे अकराशे कोटी रुपयाचा हा सगळा जो घोटाळा येतोय याच्यातल्या ठेवीदारांना आपल्याला ते पैसे परत करता येतील. आता एम पी आय डीची मान्यता मिळाल्यामुळे अधिक वेगानं ही कारवाई निश्चितपणे या ठिकाणी करता करण्यात येईल.
नानाभाऊ बोला.
अध्यक्ष महाराज, आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज, मी हा प्रश्न मागच्या काळात पहिल्या दिवशीपासून मांडतो आहे की लोकमतला आलेल्या एका बातमीच्या आधारावर राज्यामध्ये दोन हजाराच्या वर संस्था या क्रेडिट संस्था या जवळपास पतसंस्था या त्या सगळ्या पैसा घेऊन पळून गेलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. आता ही या प्रश्नाच्या निमित्तानं आणि आपण पण होता तर आम्ही निवेदन द्यायचं की नाही जर ठरवायचं असं आपण त्या दिवशी चालता चालता बोलला तो रेकॉर्डवर नव्हतं. अध्यक्ष महाराज, मला आठवतं की महाराष्ट्रामध्ये महेश मोतेवार नावाचं एक व्यक्ती, महान व्यक्ती निर्माण होऊन गेले. तर येऊ दे ना हो, काय गडबड करता. मग अध्यक्ष महाराज, ही मल्टी ही जी मल्टी स्टेट आहे अध्यक्ष महाराज, म्हणजे केंद्र सरकार यावर प्रशासक बसवेल. मोतेवारच्या याच्यामध्ये आपण केंद्रातूनच बसवलेला माणूस आहे. ऑक्शन जे तुम्ही म्हणालात मगाशी प्रॉपर्टीचं, याच्या मी हा प्रश्नच त्याला घेऊन आहे, ते साळुंके साहेबांच्या विषयावरच येतो. अध्यक्ष महाराज, आपण तेवढे पैसे त्यांना मिळेल की नाही, कारण ऑक्शन करायचं ते कारण त्यांचं आहे. मोतेवारांचा विषय आम्ही भविष्यात आणणारच आहोत, मी तुम्हाला आतापासून सांगतो, कारण की त्याचं सगळं आम्ही माहिती घेतली. पण अध्यक्ष महाराज, ही जी काही प्रॉपर्टी आपण जप्त केलेली आहे त्याच्यात ठेवीदारांचे पैसे खरंच मिळतील की नाही मिळतील ही शंका आहे. आणि राज्यामध्ये या पद्धतीचं एक मोठं रॅकेट या पतसंस्थेच्या आणि मल्टीस्टेट पतसंस्थेच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेसाठी कडक कायदा करून, कायदा आपल्या जवळ पण त्याची अंमलबजावणी होत नाही असं आपल्याला दिसतंय, पण या सगळ्या लोकांच्या ठेवीदारांचे पैसे आम्ही वसूल करून देऊ ही त्या ठेवीदारांच्या घामाच्या पैशाची जबाबदारी आपण घ्यावी, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये देशातला एक कडक कायदा आपण तयार केला, एमपीडीए एमपीडीए नाही, महाराष्ट्र डिपॉझिटर्स प्रोटेक्शन ॲक्ट हा आपण कायदा तयार केला, ज्या कायद्यामुळे ठेवीदारांचं संरक्षण करणारा कायदा. या कायद्यामध्ये आपल्याला हा अधिकार मिळालेला आहे की अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर ठेवीदारांचे ठेवी परत करण्याच्या दृष्टीनं त्यांची संपत्ती आपल्याला जप्त करता येते. आपला अधिकारी त्याच्यात ग्रेड सांगितलेला आहे, त्या अधिकाऱ्याला नेमून आपल्याला त्याचा लिलाव करता येतो आणि लिलाव करून आपल्याला लोकांचे पैसे परत करता येतात. म्हणूनच जो काही सन्माननीय सदस्य प्रकाशदादांनी प्रोटेक्शन ऑफ डिपॉझिटर्स ॲक्ट लावा ही जी काही मागणी केली होती तो ॲक्ट आपण लागू केलेला आहे. आता पुढची त्यातली जी काही पद्धती आहे त्या पद्धतीप्रमाणे या सगळ्या ज्या काही संपत्ती आयडेंटिफाय झालेल्या आहेत, जे आपण थांबवून ठेवलेल्या आहेत, याचं एक नोटिफिकेशन निघेल आणि ते नोटिफिकेशन निघाल्यानंतर त्या जप्त झाल्या असं समजण्यात येईल आणि या कायद्याच्या कलमानुसार आपल्याला ती विकण्याचा अधिकार मिळेल. त्याच्यामध्ये आपण एक अधिकारी नेमू आणि तो अधिकारी त्या ठिकाणी ती विकू शकेल.
तुम्ही जे म्हणताय ते लिक्विडेटर जर बसवला तर तो लिक्विडेटर, पण ते केंद्र सरकारही आपल्यालाच लिक्विडेटर द्यायला सांगतं, आपलाच लिक्विडेटर त्या ठिकाणी बसतो. आता या ठिकाणी लिक्विडेटरचा विषय नाही आहे, आपल्या कायद्याच्या अनुसार आपण कारवाई केलेली आहे, त्यामुळे आपल्याला हा अधिकार त्या ठिकाणी मिळालेला आहे की अशा प्रकारे आपल्याला पुढच्या काळामध्ये त्यांच्या संपत्तीची विल्हेवाट लावून आणि त्यातनं हे जे काही डिपॉझिटर्स आहेत त्या डिपॉझिटर्सला आपण ते पैसे देऊ शकू. दुसरा एक विषय या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण आता हा प्रयत्न केलेला आहे की <clears throat> जसं केंद्र सरकारने ज्या काही कॉपरेटिव्ह बँक्स आहेत त्या बँकेच्या करता त्यांनी D I C G C म्हणजे डिफॉ डिपॉझिटर्स इन्शुरन्स कॉर्पोरेशन तयार केलेलं आहे आणि त्यातनं पाच लाखापर्यंतच्या ज्या ठेवी आहेत त्या ठेवी संरक्षित केल्या आहेत. म्हणजे अशा प्रकारची कुठली घटना घडली की पाच लाख रुपये डायरेक्ट त्यांना पाच लाखापर्यंत पैसे परत मिळतात. आम्ही केंद्र सरकारला अशी विनंती आता करतो आहोत, राज्यामध्ये तर जे आपल्या राज्याच्या अंतर्गत आहेत त्या संदर्भात आपण मागे निर्णय घेतलाय आणि त्याचं आपण एक D I C G C सोबत बोलून आणि इथे डिपॉझिटर्सचं संरक्षण करण्याकरता काय करता येईल अशा प्रकारचा आपला एक प्रयत्न आहे. पण मोठ्या प्रमाणात मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह ज्या आहेत याच्याकरता आम्ही केंद्र सरकारला एक पत्र लिहितो आहोत, त्यांना एक विनंती करतो आहोत की जसं त्यांनी कॉपरेटिव्ह बँकेच्या खातेदारांना पाच लाखापर्यंत विम्याचं संरक्षण दिलेलं आहे तसंच मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीचे जे खातेदार आहेत यांनाही त्यांनी संरक्षण द्यावं. पत ते सोसायटी म्हणजे पतसंस्थाच आहे, मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी म्हणजे पतसंस्था, या पतसंस्थांना तसं संरक्षण द्यावं अशा प्रकारची विनंती केंद्र सरकारला आपण करतो.
लोणीकर साहेब.